तुम्ही रीट इश्यू करावी आणि 6 महिन्याची जेल जरांगेला झाली पाहिजे. जरांगे नावाच्या ह्या व्यक्तीचा निषेध करतो, धिक्कार करतो.
अटक करणं एवढं सोपं राहिलं नाही की मनोज पाटील जरांगे एकटा माणूस नसून
हुकुमशाही भाष्य करण्याचा प्रयत्न केलाय, त्याचा देखील मी निषेध करतो.
अटक काय त्यांना असं बघण्याची सुद्धा कोणाची हिंमत.
चप्पल मारल्याच्या नंतर आरक्षण मिळत नसते, वैचारिक लढाई नाहीये.
खूप ऋषिकेश बेंद्रे आहेत इकडे आणि असे खूप तयार होतील.
म्हणजे मागासवर्गीय कुटुंबावर हल्ला होत आहे.
कितीही गुन्हे दाखल करा, उत्तर हे डंके की चोट परच मिळणार.
मग विरोध कुणाच्या बापाचा आहे? अडतं घोडं कुठे?
लहान बाळ ज्या प्रकारे फेकून दिल्या जात आहे, त्या बाळाचं स्टेटमेंट मीडियावर आलेलं पहा. अशा प्रकारच्या अत्याचाराची नव्याने उपजती ही जरांगेंमुळे आहे.
मनोज पाटील जरांगे यांना सोपं राहिलं नाही अटक करण्याचे. असे हजारो काय लाखो कोटी मनोज पाटील जरांगे आज घराघरात तयार झालेले, त्यामुळं
भुजबळ साहेबांबद्दल म्हणणं की तुम्ही कलंकित आहात, हे ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज आहे.
तर सदावर्त्यांना एकच सांगेल की तुझ्यासारख्या व्यक्तींनी समाजामध्ये तेढ निर्माण करू नये. आज पण बहुजन समाज आमच्या पाठीशी आहे
तुम्ही रीट इश्यू करावी आणि 6 महिन्याची जेल जरांगेला झाली पाहिजे.
आणि प्रकाश दादांसारखा एवढा मोठा माणूस खंबीरपणे भाऊ म्हणून आमच्या पाठीशी उभा आहे. याच्यानंतर सदावर्ते तू नाही बोलला तरी चालेल, शांत बस बाबा.
हा जो मुळात जो काही विषय आहे ना, जे व्यक्ती मराठा समाजासाठी सगळं काही सोडून काम करतायत एक सामान्य मराठ्याच्या लेवलवरती येऊन, अशी जी लोकं आहेत ना, जी समाजासाठी काम करतात, यांना उचला आणि मध्ये टाका. हे जे आहेत तर ह्या गोष्टी करण्यासाठी नेमका यांचा हा बोलवता धणी कोण आणि ह्याच्या मागे असणारा व्यक्ती कोण, आता हा शोधण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण की जी व्यक्ती तनमन धन अर्पून काम करते त्यांच्यावरती आरोप लावायचे आणि ऋषिकेश बेंद्रेंवरती यांनी जर असे आरोप केले होते तर यांना जामीन कसं काय मिळाला? कारण एक त्याचं कारण एकच आहे की त्या व्यक्तीने असं काही कुठल्या गोष्टी केलेल्याच नव्हत्या. एक राजकीय कुठेतरी काहीतरी एखादी षडयंत्र रचायचं, त्याला बदनाम करायचं आणि त्या व्यक्तीला बाजूला कसं करता येईल हा तो प्रयत्न चालू आहे. पण मला त्यांना एकच सांगणं आहे, खूप ऋषिकेश बेंद्रे आहेत इकडे आणि असे खूप तयार होतील, असं त्यांनी उगाच उलटे काही प्रकार करण्याचे प्रयत्न करू नयेत. मनोज भाऊंच्या मागे आम्ही सर्वजण खूप मोठ्या ताकदीने उभा आहोत, समाज आहे. कितीही षडयंत्र करा, कितीही गुन्हे दाखल करा, उत्तर हे डंके की चोट परच मिळणार.
तेच परत एकदा ते की मनोज जरांगे पाटील यांना अटक करा, तर कुठल्या मुद्द्यामुळं किंवा कशामुळं अटक करा किंवा का अटक करावी, काय वाटतं तुम्हाला?
अटक करण्याचे म्हणजे काय असतं की आपलं काहीतरी प्रसिद्धी मिळायसाठी म्हणून आपण ते बोलत राहता आणि त्या मला वाटतं की या गोष्टीतून प्रसिद्धी नाही, नक्की समाज आमच्या मराठा समाज बांधवांच्या भावना या ठिकाणी दुखवल्या जातात. अटक करणं एवढं सोपं राहिलं नाही की मनोज पाटील जरांगे एकटा माणूस नसून करोडोचे मॉब आणि करोडोचा मराठा समाज बांधव यांच्या पाठीशी उभा आहेत आणि नक्कीच अटक काय त्यांना असं बघण्याची सुद्धा कोणाची हिंमत मनोज पाटील जरांगे यांच्याकडे नाही आहे. कोणी असं स्वप्नात सुद्धा विचार करू नये. अटक तर बाजूलाच, अटकलं झाला तर काय हे राज्यालाच नाही तर देशाला सुद्धा कळेल. अटक करणं एवढा मनोज पाटील जरांगे यांना सोपं राहिलं नाही. अटक करण्याचे असे हजारो काय लाखो कोटी मनोज पाटील जरांगे आज घराघरात तयार झालेले. त्यामुळं सरकारने झोपेत सुद्धा विचार करू नये की या मनोज पाटील जरांगे यांना अटक करावं. आणि ज्यांना ज्यांना वाटतं की मनोज पाटील जरांगे यांना अटक करा, हे करा, ते करा, काहीतरी आपली प्रसिद्धी मिळवण्याच्या अनुषंगाने असं बोलायचं आणि आपल्याला प्रसिद्धी कशी मिळेल आणि कसं आपण मीडियावरती येईल या अनुषंगाने करायचं, काहीतरी समाज बांधवामध्ये एक गैर तेढ निर्माण करायचा. नक्कीच आता पहिल्यासारखा समाज राहिलेला नाही. सर्वांना कळतं कुठे काय, कुठं डंकेची चोट, हे येणाऱ्या काळामध्ये 24 डिसेंबर नंतर नक्कीच कळेल. मी आपल्याला मीडियाच्या बांधवात सांगू शकतो की सरकारला की अटक करणं काय बघणं सुद्धा मनोज पाटील जरांगे एवढं सोपं राहिलं नाही, कारण की करोडोचा समाज त्यांच्या पाठीशी आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये 24 डिसेंबर नंतर हे आपल्याला मीडियाच्या बांधवात मीडियासमोरच आपल्याला नक्कीच दिसेल.
समाजातील, मराठा समाजातील बांधवांच्या प्रतिक्रिया आज जाणून घेतलेल्या आहेत. निश्चितच येणाऱ्या घडामोडी आणि येणाऱ्या अपडेट्स या तुम्हाला वारंवार या बांधवांच्या वतीने आपण देतच राहू. हे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मंडळी, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही सजेशन्स असतील त्या देखील तुम्ही कमेंट करून निश्चित सांगा. तुमच्या मनातील तुमचे काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही अवश्य मांडा. आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा येणाऱ्या कार्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Lakh
<laughs> धन्यवाद.